बघा, राजू एक काम दहा दिवसात करतो, विकी ते काम बारा दिवसात करतो, तर टिंकू तेच काम पंधरा दिवसात करतो. तिघेही जण ते काम सोबत सुरू करतात, पण विकी दोन दिवसात काम सोडतो, तर उरलेले काम राजू व टिंकू एकूण किती दिवसात संपवतील असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा असेल, लक्ष द्या लेकरांनो. ही गणितीय माहिती इथं मांडून घ्या. राजू एक काम दहा दिवसात, विकी तेच काम बारा दिवसात, तर टिंकू ते काम टिंकू ते काम पंधरा दिवसात करतो. करायचं काय, या दहा, बारा आणि पंधरा यांचा लसावी काढा. आता कशासाठी काढायचा हा लसावी, तर त्या कामाचे एकूण भाग किती शोधण्यासाठी. लक्ष द्या, अर्थात दहा, बारा आणि पंधरा यांचा लसावी काढायचा म्हणजे प्रथम दोनने भाग देऊ, बे पंच दहा आणि बे सख बारा, पंधराला भाग जात नाही, पंधरा असेच. आता पाचनं भाग देऊ, पाच एक पाच, सहाला भाग जात नाही, सहा असेच आणि पाच तरी पंधरा. आता तीन भाग देऊ, लक्ष द्या, एकला जात नाही, एक असेच, तीन दोन्ही सहा आणि तीन एक तीन. ओके, आता लसावी म्हणजे काय हे बरेच वेळ झालं लेकरांनो. काही गोष्टी लिहून घेत जा, पाठ करत जा, नेहमी नेहमी करत जा सराव. लक्ष द्या, लसावी म्हणजे या सामायिक आणि या असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे लसावी.
दोन पाच तीन, दोन गुणिला पाच गुणिला तीन गुणिला एक एक लिहिले नाही तरी चालतात, इथं फक्त दोन लिहा, लिहिले तरी गुणाकारात काही बदल पडत नाही, तुम्ही लिहू शकता. बेपंच दहा, दहा तिरी तीस आणि तीस दोन्ही साठ. समोर एक एक गुणिला स्वरूपात मांडलेही असते तर साठ एक साठ आणि साठ एक साठ. ओके, साठ काय तर कामाचे एकूण भाग. लक्ष द्या, कामाचे एकूण भाग साठ होत. कामाचे एकूण भाग साठ. राजू ते काम, ज्या कामाचे एकूण भाग साठ आहे, राजू ते काम दहा दिवसात, विकी बारा दिवसात आणि टिंकू पंधरा दिवसात करतो. असा मनाशी प्रश्न करा की हे तिघही जण अर्थात राजू, विकी आणि टिंकू पर्टिक्युलर म्हणजे एक एकटे एका दिवसात त्या कामाच्या भागापैकी किती भाग काम करतात. लक्ष द्या, काढण्यासाठी करायचं काय, एकूण कामाचे भाग साठ भागीला राजूची ही कार्यक्षमता दहा दिवसात काम उरकण्याचे, हा भाग सहा न गेला म्हणजे सहा भाग एवढं काम हा राजू एका दिवसात करतो. मग इथं एका दिवसाचं प्रत्येकाचं काम असं एक वाक्य, एका दिवसाचं एका दिवसाचं प्रत्येकाचं कार्य हा राजू एका दिवसात सहा भाग एवढं काम करतो. हे सहा भाग कसे आले? कामाचे एकूण भाग साठ भागीला त्याची काम करण्याची कार्यक्षमता. ओके, म्हणून दहा भागीला राजू ते काम दहा दिवसात पूर्ण करतो. हा भाग सहा न गेला म्हणजे याचा अर्थ हा राजू एका दिवसात त्या कामाच्या एकूण भागापैकी सहा भाग एवढं काम करतो. लक्षात आलं सर? पुढं या विकीची एका दिवसाची कार्यक्षमता, एका दिवसात विकी त्या कामाच्या एकूण भागापैकी किती भाग काम करतो? कामाचे एकूण भाग साठ, विकी ते काम बारा दिवसात करतो म्हणजे बारा पंच साठ, पाच भाग काम एका दिवसात हा विकी करतो. विकी हा कामाच्या एकूण भागापैकी एका दिवसात पाच भाग एवढं काम करतो सर. आता टिंकू, हा टिंकू एका दिवसात किती भाग काम करेल? कामाचे एकूण भाग साठ भागीला टिंकू ते काम पंधरा दिवसात करतो म्हणजे भागीला पंधरा, भाग चार न गेला चार भाग हे उत्तर. कामाच्या एकूण भागापैकी एका दिवसात टिंकू हा चार भाग एवढं काम करतो. लक्ष द्या. आता तिघांचं एका दिवसाचं काम, लक्ष द्या, तिघांचं एका दिवसाचं काम किती काढण्यासाठी या आलेल्या सर्व भागांची बेरीज. सहा पाच अकरा, अकरा चार पंधरा भाग. अर्थात हे तिघ जण राजू, विकी आणि टिंकू एका दिवसात एकूण कामाच्या पंधरा भाग एवढं काम उरकतात. आता गणित काय म्हणते? तिघेही जण ते काम सोबत सुरू करतात, मात्र विकी दोन दिवसात काम सोडतो. या विकीला काम सोडू द्या. विकी दोन दिवसात काम सोडतो, मात्र दोन दिवस तिघांनी मिळून मिसळून एकत्र सोबत काम केलं. मग दोन दिवसांचं तिघांनी केलेलं काम किती? तिघांनी जर काम केलं तर तिघे जण एका दिवसात एकूण कामाच्या पंधरा भाग एवढं काम करतात. दोन दिवसांनी सोबत काम सुरू केल्याच्या नंतर दोन दिवसांनी हा विकी काम सोडतो, मात्र दोन दिवस तिघांनी एकत्र काम केलं हे विसरून चालणार नाही. मग दोन दिवसांचं तिघांचं काम किती? तिघेही जण एका दिवसात एकूण कामाच्या पंधरा भाग एवढं काम करतात. तिघांचं दोन दिवसाचं काम किती होतं? तर दोन गुणिला पंधरा भाग हा गुणाकार तीस भाग काम तिघांनी मिळून दोन दिवसात पूर्ण केले. लक्षात आलं तुमच्या? आता कामाचे एकूण भाग किती आहेत? साठ. कामाचे एकूण भाग साठ पैकी तिघांनी मिळून दोन दिवसात पूर्ण केलेले भाग तीस भाग. लक्ष द्या. मग आता याची वजाबाकी अर्थात तीस भाग उरतात जे की करायचे राहिले आणि जे राजू आणि टिंकू यांना पूर्ण करायचे. म्हणून प्रश्न विचारला, राजू व टिंकू उरलेले काम किती दिवसात संपवतील? उरलेलं काम किती आहे? ही वजाबाकी तीस भाग. आता हे उरलेलं काम अर्थात तीस भाग काम या राजू आणि टिंकूला करायचं, ते किती दिवसात ते काम संपवतील? म्हणून या तीस भागाला इथं लिहा अंशामध्ये तीस भाग आणि छेदस्थानी या राजूची आणि या टिंकूची एका दिवसात काम करण्याची कार्यक्षमता भागीला घ्या. रा, राजू एका दिवसात एकूण कामाच्या सहा भाग एवढं काम करतो. टिंकू एका दिवसात एकूण कामाच्या चार भाग एवढं काम करतो. आता या दोघांचं मिळून एका दिवसाचं काम किती? तर सहा भाग आणि चार भाग, बेरीज दहा भाग. भागीला घ्या दहा भाग. हे काय दोघांचं दोघांचं एका दिवसाचं काम कोणाकोणाचं? राजू आणि टिंकू. ओके, लक्ष द्या. हा भाग द्या. दहा तिरी तीन, हे उत्तर दिवसामध्ये आलं. तीन दिवस हे या प्रश्नाचं उत्तर. तर उरलेले काम राजू व टिंकू एकूण किती दिवसात संपवतील? तीन दिवस हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ, काम, वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.